जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध पाहत असताना आपण आठव्या दशकातील सहावा समास पाहत आहे. या समासाचं नाव आहे दुश्चीतनिरूपण. समासाच्या सुरुवातीलाच श्रोत्यानं प्रश्न विचारला. प्रश्न विचारला म्हणण्यापेक्षा एक विनंती केली की सत्संगतीची महती सांगा, किती दिवसात सत्संगतीमध्ये मोक्ष मिळतो तेही सांगा. ही सत्संगती वेगवेगळ्या स्तरांवरती घडत जाते. पहिल्यांदा साधक जेव्हा सत्संगतीमध्ये येतो तेव्हा तो ईश्वर भक्तीमध्ये असेलच असं नाही. संतांकडून परमार्थ विषयाचं श्रवण हळूहळू घडायला लागतं. हे श्रवण अंतःकरणावरती परिणाम करतं. आपलं जे इंद्रियाधीन जीवन सुरू आहे त्या जीवनापलीकडे काही आहे याची कल्पनाच मनुष्याला असत नाही. सत्संगतीमध्ये आल्यानंतर कळतं की पैसा, इंद्रिय सुख, विषय सुख, आपलं कुटुंब, आपले आप्तेष्ट या पलीकडेही मनुष्य देहामध्ये आल्यानंतर काही साध्य करता येतं आणि ते आहे आत्मसमाधान. पण ही गोष्ट अशी आहे जी विषयांव्यतिरिक्त मिळणारी आहे, इंद्रियांच्या व्यतिरिक्त मिळणारी आहे. आता या गोष्टीची मुळात आपल्याला सवयच असत नाही. सर्व काही सुख आपण इंद्रियांच्या माध्यमानं घेत असतो. कुणी आपल्याला बरं म्हटलं की आपल्याला बरं वाटतं, कुणी आपलं कौतुक केलं की आपल्याला छान वाटतं, आनंद होतो. कुणी आपली निंदा केली की आपण खट्टू होतो. या पद्धतीनं आपल्या देहाच्या भोवती आपल्या सुखदुःखाच्या कल्पना आपण विणून ठेवलेल्या असतात. सद्गुरू आपल्याला या देहबुद्धीच्या बाहेर यायला शिकवतात, पण हे शिकण्यासाठी तेवढ्याच तळमळीनं सत्संगती धरावी लागते. सत्संगती करणं वेगळं आणि सत्संगती धरून ठेवणं वेगळं. ठीक आहे, कधीतरी प्रारब्धवशात आपण सत्संगतीमध्ये गेलो, आपली बायको आपल्याला घेऊन गेली किंवा नवरा घेऊन गेला किंवा मित्र घेऊन गेला किंवा आपल्यालाच असं वाटलं की आपण जावं, पण एवढ्यानं आपलं भागणार नाही. नंतर प्रयत्नपूर्वक त्या संगतीमध्ये पुन्हा पुन्हा जावं लागतं. म्हणून सत्संग ही करण्यापेक्षा धरण्याची गोष्ट जास्त आहे. तो धरून ठेवावा लागतो निश्चयानं, श्रद्धेनं, निष्ठेनं.
आपल्या वासना आपल्याला बाहेर खेचत राहतात. आज सद्गुरूंकडे जाण्याची काय गरज आहे? आज एक दिवस गेलो नाही तर कुठे बिघडलं? आज फिरायला जाऊ, आज सिनेमाला जाऊ, सत्संग काय रोज आहेच ना, असं आपलं मनच आपल्याला सांगू लागतं. अशा वेळी निष्ठेनं आपली सत्संगती धरून ठेवणं गरजेचं आहे. बरं, ती कशासाठी करायची हाही विचार आपल्या मनात पक्का पाहिजे. संतांकडे, सद्गुरूंकडे गेल्यानंतर जो उपदेश आपल्याला मिळतो त्याचं श्रवण अत्यंत तन्मयतेनं करणं गरजेचं आहे. आणि नेमकं हेच जर आपण करत नसू तर त्या जाण्याला तरी अर्थ काय राहिला? समर्थांचीही तीच अपेक्षा आहे. कालपर्यंत आपण या समासातील सहा ओव्या पाहिल्या. त्या सहाव्या ओवीत समर्थ म्हणाले होते, अर्थप्रमेय ग्रंथांतरी शोधून घ्यावे अभ्यांतरी, दुश्चितपणा आले तरी पुन्हा श्रवण करावे. पुन्हा पुन्हा श्रवण करत राहावं. आपल्या मनाचा भरवसा नाही बरं का, कारण मनाला विषयाची आवड आहे, इंद्रियांना विषयांची आवड आहे. सगळी धाव आपली बहिर्मुखच आहे. त्यामुळं श्रवणामुळं क्षणिक आपण अंतर्मुख झालो असं आपल्याला वाटेल, पण ती अंतर्मुखता टिकेलच असं नाही. दुश्चितपणा आला रे आला की पुन्हा श्रवणाला जावं असं समर्थ सांगतायत. आता हा हेतू पुरस्सर करण्याचा प्रयत्न आहे, म्हणूनच सत्संग हा धरावा लागतो. कधीतरी घडणं वेगळं आणि तो धरून ठेवणं वेगळं. आता पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. अर्थांतर पाहिल्याविण उगेच करी जो श्रवण, तो श्रोता नव्हे पाषाण मनुष्य वेषे. असं जो सजगतेनं डोळसपणे श्रवण करत नाही तो दगडासारखाच म्हटला पाहिजे असं समर्थ म्हणतायत. मनुष्यवेषातला तो दगडच. येथे श्रोते मानितील सीण, आम्हास केले पाषाण, तरी पाषाणाचे लक्षण सावध ऐका. हे ऐकून श्रोत्याला वाटेल की आपल्याला पाषाण म्हटलं, पण पाषाणाचं लक्षण ऐका म्हणतायत समर्थ. वाकुडा तिकडा फोडिला, पाषाण घडून नीट केला, दुसरे वेळेसी पाहिला तरी तो तैसाची असे. टाकीने खपली फोडिली ते मागुती नाही जडली, मनुष्याची कुबुद्धी झाडिली तरी ते पुन्हा लागे. समर्थ म्हणतायत की असा क्षीण वाटून घेऊ नका पाषाण म्हटलं म्हणून. पाषाणामध्ये श्रेष्ठ गुण आहे, त्याच्यावरची खपली उडवली की ती पुन्हा त्याच्यावर येऊन चिकटत नाही. नामाच्या समासातील नामे पाषाण तरले, असंख्यात भक्त उद्धरले, महापापी तेची झाले परमपवित्र ही ओळ पाहताना समर्थांचा हा दाखला आपण पाहिला आहे.
समर्थ म्हणतायत की आपल्यात काहीतरी बदल व्हावा म्हणून आपण सत्संगती करतोय ना, मग तो बदल होतोय की नाही इकडे आपलं लक्ष नको का? आपल्या आचरणामध्ये आपणच सुधारणा करायला नको का? कसंही श्रवण करणं वेळ घालवण्यासाठी किंवा एक सात्विक करमणूक म्हणून हे श्रवण समर्थांना अपेक्षित नाही. अर्थांतर पाहिल्याविण उगेच करी जो श्रवण, तो श्रोता नव्हे पाषाण मनुष्यवेषे. तो श्रोता नाहीच, एक प्रकारे दगडच. पण दगडही श्रेष्ठ आहे, कारण त्याच्यावरची खपली उडवली की पुन्हा येऊन बसत नाही. आपण खरं म्हणजे दगडापेक्षाही कमी प्रतीचे आहोत, कारण आपल्यामधला दुर्गुण श्रवण करत असताना क्षणासाठी जातो, पण पुन्हा आपण तो दुर्गुण स्वतः स्वतःच्या मर्जीनं स्वतःला लावून घेतो. हे कुठेतरी आपण थांबवणं गरजेचं आहे. आपल्या विषयाच्या उर्मी आपणच आवरल्या पाहिजेत. श्री महाराज म्हणतात, विषयाच्या उर्मी आवरून भगवंताच्या नामात जो राहील त्याचं काम लवकर होईल. आचरण शुद्धता ठेवून भगवंताच्या नामात जो राहील त्याचं काम लवकर होईल. हे लवकर काम होणं अपेक्षित आहे. कधीतरी करू, कधीतरी घडेल, जेव्हा घडेल तेव्हा घडेल, बघू, अशा पद्धतीची धारणा परमार्थात असू नये. आपल्याला जर काही साध्य करायचं असेल तर त्या प्रतीची गंभीरता आपल्यामध्ये पाहिजे, त्या प्रतीची तातडी आपल्यामध्ये पाहिजे. विजेचं बिल पहा, आपण अगदी तारखेच्या आत भरतो. का बरं? कारण वीज कट होईल म्हणून. म्हणजे आपल्याला त्या गोष्टीची तातडी आहे. प्रपंचाच्या बाबतीत आपण अनेक गोष्टींमध्ये ही तातडी दाखवतो, पण मग परमार्थाच्या बाबतीत आपण ढिलाई का ठेवतो? कारण परमार्थ केला नाही तर काही अडत नाही अशा प्रकारचा सूक्ष्म भाव आपल्या अंतरात असतो म्हणून. आज भगवंताचं नाम घेतलं नाही किंवा आज ध्यानाला बसलो नाही तर आपल्या खात्यामधले पैसे जात नाहीत, आपलं काही तसं पाहता नुकसान नाही. श्री महाराज म्हणतात, पंचपक्वान्नांनी भरलेलं ताट आहे आणि कोपऱ्यात लोणचं पण आहे. मध्येच आपण लोणच्याचं बोट घेतो, जरा वाटलं चव असावी की आपण लोणचं लावतो. तसं परमार्थ करू नये. श्री महाराज म्हणतायत, संपूर्ण ताट परमार्थाचं असावं. परमार्थ ही तातडीनं करण्याची गोष्ट आहे, कारण हा मिळालेला नरदेह दुर्मिळ आहे, दुर्लभ आहे. पुन्हा तो मिळेलच असं नाही. पुन्हा आपण अंतकाळी कोणत्या वासनेमध्ये सापडू आणि पुन्हा त्या वासनेच्या अंगानं कसला जन्म मिळेल याची शाश्वती नाही.
आज तो मिळाला आहे, आज त्या जन्मामध्ये सत्संगतीही मिळत आहे, तर परमार्थ साधायचा आहे या दृष्टीनं श्रवण घडणं गरजेचं आहे. आणि त्या श्रवणातून आपल्या स्वतःमध्ये योग्य तो बदल करणं गरजेचं आहे. तो बदलच जर आपण केला नाही तर आपल्यापेक्षा दगड बरा नाही का, असं समर्थ म्हणत आहेत. पण तिथूनही पुढे जाऊन ते म्हणतात की तो दगडही बरा, कारण तो उडलेली खपली पुन्हा लावून घेत नाही. मनुष्य मात्र अवगुण पुन्हा लावून घेतो. सांगता अवगुण गेला, पुन्हा मागुता जडला, या कारणे महाभला पाषाण गोटा. पुन्हा अवगुण चिकटवून घेण्याची ही जी मनुष्याची वृत्ती आहे त्यापेक्षा मग एक प्रकारे पाषाण खूप चांगला म्हणावा लागेल. ज्याचा अवगुण जडेना तो पाषाणाहून उणा, पाषाण आगळा जाणा कोटी गुणे. मनुष्याचा जर अवगुण नाहीसाच होत नसेल तर तो मनुष्य पाषाणापेक्षा कमी प्रतीचाच नाही का ठरला? पाषाणच त्यापेक्षा बरा. आपल्या अंतर्मुखतेसाठी समर्थ हे सांगतायत. मनुष्यामध्ये ही क्षमता आहे की जर त्यानं निर्णय घेतला तर त्या दृष्टीनं तो पावलं टाकू शकतो. श्री महाराज लग्नाचं उदाहरण देतात पहा. लग्नाआधी कोण मुलगा कोण मुलगी, पण लग्न झाल्यानंतर ही माझी बायको, हा माझा नवरा असा माझेपणा आपण चिकटवतो की नाही? या माझेपणामुळं प्रेम उत्पन्न होतं की नाही? म्हणजे माझेपणा जर ठेवला तर प्रेम येऊ शकतं, तर तो माझेपणा भगवंतामध्ये का ठेवू नये, असं श्री महाराज म्हणतात. म्हणजे हा माझेपणा ठेवणं हा मनुष्यानं प्रयत्न केला तर शक्य होण्यासारखा भाग आहे. तसंच आपण जर ठरवलं की श्रवणातून आपल्याला जे तत्त्वज्ञान सद्गुरू सांगत आहेत, ज्या आपल्या भल्याच्या गोष्टी सद्गुरू सांगत आहेत त्या आयुष्यामध्ये उतरवायच्या, तर आपण त्या उतरवू शकतो. अडचण अशी आहे की आपण ते ठरवायला जात नाही. मग असं काय आहे जे आपलं पाऊल मागे खेचतं? ती गोष्ट आहे आपली विषयाच्या ठिकाणी असलेली आवड, दृश्याच्या ठिकाणी असलेली आसक्ती. सद्गुरू त्यांच्या उपदेशामधून हीच आसक्ती घालवण्याचं काम करतात. भगवंताचं नामही आपली विषयासक्ती कमी करतं, पण तसा आधी निश्चय करावा लागतो की मी या वाटेनं जाईन. मुलगी लग्न झाल्यानंतर सासरी जात नाही का? आता आई वडील प्रेमाचे आहेतच की, तिचं माहेर प्रेमाचं आहेच, पण निश्चय करते ती की आता मी या घरी जाणार. असा निश्चय साधकाला करावा लागतो की आता मी सद्गुरुपदिष्ट मार्गानं वाटचाल करणार. हा निश्चय त्याला पुढे पुढे घेऊन जातो. एवढं सांगून झाल्यानंतर समर्थ पुढे काय म्हणतायत पहा.
कोटी गुणे कैसा पाषाण त्याचेही ऐका लक्षण, श्रोती करावे श्रवण सावध होऊनी. पाषाणाला कोटी गुणांनी बरं असं का म्हटलं त्याचंही लक्षण सांगतो, तुम्ही सावध होऊन ऐका असं समर्थ म्हणतायत. माणिक मोती प्रवाळ पाची वैडूर्य वज्रनीळ गोमेदमणी परीस केवळ पाषाण बोलिजे. माणिक मोती पोवळे पाचू वैडूर्य वजनीळ तसंच गोमेद आणि परीस हे सगळे पाषाणच म्हटले जातात. सरळ सरळ या ओव्या आहेत. याही वेगळे बहुत सूर्यकांत सोमकांत नाना मोहरे सप्रचित औषधा कारणे. काही पाषाणांमध्ये औषधाचेही गुण असतात. समर्थ म्हणतायत अनेक मणी आहेत, सूर्यकांत सोमकांत नाना औषधांचे मणी, पण ते आहेत पाषाणच. याही वेगळे पाषाण भले नाना तिथी जे लागले वापी कूप सेखी झाले हरिहर मूर्ती. याशिवाय अनेक उत्तम पाषाण नाना तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी आहेत. वापी कूप घाट मंदिरे दीपमाळा एवढंच काय, हरिहरांच्या मूर्तीसुद्धा पाषाणांमधूनच झालेल्या आहेत. याचा पाहता विचार पाषाणा ऐसे नाही सार, मनुष्य ते काये पामर पाषाणापुढे. असा जर विचार केला तर खरं मनुष्य पाषाणापेक्षाही कमीच म्हणावा लागेल, इतका पाषाण काही ठिकाणी थोरपणा दाखवतो. तरी ऐसा नव्हे तो पाषाण जो अपवित्र निःकारण, तयासारिखा देह जाण दुश्चित अभक्ताचा. पण ज्या पाषाणाच्या अंगी कोणताच मौल्यवान किंवा उपयोगी पडेल असा गुण नाही, तो जसा अपवित्र असतो, निरुपयोगी असतो, तसाच जो मनुष्य अभक्त आहे, दुश्चित आहे किंवा सत्संगती मिळूनही त्या सत्संगतीचा लाभ करून घेऊ शकत नाही, असा मनुष्य कुचकामाचा, निरुपयोगीच असतो. शेवटी हा समास दुश्चित निरूपण आहे. या दुश्चितपणामुळं मनुष्याचा, साधकाचा घात होतो हे समर्थांना सांगायचं आहे. आपण जी सत्संगती धरणार ती आपल्यामध्ये बदल घडवून आणण्यासाठी आपण धरायची आहे. इकडे साधकाचं लक्ष पाहिजे. आपलं मन, आपल्या वासना आपल्याला सतत बाहेर खेचणार, तिकडेच आपण जात राहणार आणि प्रत्येक वासना आपली देहबुद्धी घट्ट करत जाणार.
या सगळ्याच्या उलट मार्गानं सद्गुरू आपल्याला नेत असतात. तर आपण आधी निश्चय करणं गरजेचं आहे की मी सद्गुरू जे सांगत आहेत ते आपल्या जीवनामध्ये उतरवीन. अवगुण असेल माझ्यामध्ये तोही सद्गुरूंच्या चरणी श्रवण केल्यानंतरच कळेल, पण तो कळल्यानंतर मी तो काढून टाकेन आणि पुन्हा लावून घेणार नाही, एवढं तरी आपण केलं पाहिजे. जसं त्या दगडावरचा टवका उडवला की तो पुन्हा येऊन चिकटत नाही. पुन्हा पुन्हा जर दोष मी लावून घेतले तर माझा दुश्चित्तपणा आहे तसाच राहिला. मग असा मनुष्य परमार्थ करू शकणार नाही, आत्मकल्याण साधू शकणार नाही. पुन्हा पुन्हा तो विषयासक्तच होत राहील आणि पर्यायानं आपली देहबुद्धी घट्ट करत राहील. या दुश्चितपणामुळं काय नुकसान होतं ते पुढे समर्थांनी सांगितलेलंच आहे. तो सर्व भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.